डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी गटतट नव्हे तर पर्याय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आर पी आय पक्ष पुढे आणला असून त्याच अनुषंगाने आपण यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जात असलेले डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे काम करणार असल्याचे प्रतिपादन अशोक गोतारणे यांनी केले आहे. ते यावेळी खोपोली येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करीत असताना बोलत होते.
सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या शाखेचे काम करत होतो एकोणीसपासून. आज गयात दोन हजार चोवीस चालू आहे आणि हे काम करत असताना आम्ही साहेबांचं ध्येय धोरण आणि साहेबांची काम करायची जी पद्धत आहे ती आमच्या लक्षात आली की आपण पुष्कळ असे गटतट पाहिलेले आहेत आणि मी काम करत असताना मला असं वाटत नाही आपण कोणावरती टीका टिप्पणी करावी. आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला वाटतं आपण चांगल्या प्रकारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करावं आणि जास्तीत जास्त तरुणांना मी आवाहन करेन की डॉक्टर राजरत्न अशोकराव आंबेडकर यांचं काम या देशामध्ये नव्हे तर एकशे अडतीस देशामध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे.
डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्व आणि कार्यशैलीवर विश्वास ठेवून अकरा ऑगस्ट रोजी पनवेल या ठिकाणी झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाच्या वेळी Republican Party of India Athawale गटात काम करीत असलेले अशोक गोतारणे, सुनील सोनावणे, जगदीश कांबळे, पंकज सोनावणे, सनील गायकवाड, सागर केदारी, अमर गायकवाड, दिलीप गायकवाड आदी खालापूर आणि कर्जत तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात प्रवेश केला आहे.
तर कोणी नेता असा नजरेसमोर नसल्याकारणाने राजरत्न आंबेडकर साहेबांच्या कार्याला आणि कामाला मी प्रेरित होऊन मी साहेबांशी काही गोष्टी ब बद्दल मी चर्चा केली की साहेब, आमची जी वीस पंचवीस वर्षे आम्ही आज आर पी आयचं जरी काम करत असलो तरी आमची प्रगती नाही आहे. त्या प्रगतीपासून वंचित राहिलेले जे तरुण आहेत, शैक्षणिक असेल, आर्थिक क कंपन्यांचे कामगार असतील, ह्या सगळ्यामध्ये कुठे न्याय मिळत नाही आहे. त्या न्याय त्या सर्वांना न्याय देण्यासाठी आज मी राजरत्न आंबेडकर साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आहे.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी अशोक गोतारणे यांची निवड करण्यात आली असून रायगड जिल्हा सचिवपदी राकेश गायकवाड तर खालापूर तालुका अध्यक्षपदी सुनील सोनावणे यांची निवड करण्यात आली आहे. रायगड आणि खालापूर तालुक्याची कार्यकारिणीची निवड होताच रायगड जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे यांनी खोपोली येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्या समवेत रायगड जिल्हा सचिव राकेश गायकवाड, खालापूर तालुका उपाध्यक्ष दीपक गायकवाड, छत्तीस विभागीय अध्यक्ष जगदीश कांबळे, सागर केदारी, रोशन सोनावणे, अजय सोनावणे, शंकर सोनावणे तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या रायगड जिल्हा महिला अध्यक्षा सुरेखा पवार, प्रवक्ते राहुल गायकवाड, हैबती जाधव, व्ही जी जाधव, भिकाजी गायकवाड आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी तुमच्या म सम्राट मराठी चॅनलला शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी आपले गोतरणे साहेब, ज्यांची निवड साहेबांनी, आदरणीय राजरत्न साहेबांनी निवड केलेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून, तर त्यांचंसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करते आणि सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करते.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.